नमस्कार, बुकवाईज विथ अनिल प्रस्तुत. आज आपण मराठी भाषा आणि साहित्याच्या समृद्ध इतिहासात खोलवर उतरणार आहोत.
नमस्कार.
आजच्या विश्लेषणासाठी आपल्याकडे महाराष्ट्राच्या गॅझेटियरमधील काही निवडक पानं आहेत, ज्ञानेश्वरीच्या इंग्रजी अनुवादातील काही महत्त्वाचे भाग आहेत आणि पाली व प्राकृत भाषांवरची काही माहितीसुद्धा आहे.
हो.
तर या सगळ्या स्रोतांच्या आधारे मराठी साहित्याचा पाया कसा रचला गेला आणि त्यात कोणतं गहन तत्वज्ञान दडलेलं आहे हे आपण समजून घेणार आहोत.
आणि यातला माझा आवडता भाग म्हणजे संत ज्ञानेश्वरांच्या विचारधारेतून यशाची म्हणजे खऱ्या विजयाची व्याख्या काय आहे हे आपण शोधणार आहोत.
कोणता? अगदी. आणि मला वाटतं हे करत असताना आपण हेही पाहणार आहोत की हा केवळ शब्दांचा किंवा भाषांचा प्रवास नाहीये.
नाही, अजिबात नाही. हा विचारांचा एक अखंड प्रवाह आहे, जो एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, एका कालखंडातून दुसऱ्या कालखंडात वाहत गेला आहे.
चला तर मग सुरुवात करूया का?
हो, नक्कीच.
आपण जेव्हा मराठी साहित्याची मुळं शोधायला जातो तेव्हा आपलं बोट थेट 13व्या शतकावर म्हणजे ज्ञानेश्वरांचा काळावर ठेवलं जातं. पण या प्रवासाची सुरुवात त्याही आधी झाली होती, नाही का?
अगदी बरोबर बोललात. म्हणजे बघा, 13व्या शतकात मराठी साहित्याला एक बहर आला हे खरं आहे, पण त्याची जमीन तयार करण्याचं काम ते पाली आणि प्राकृतसारख्या भाषांनी केलं होतं.
अच्छा, म्हणजे लोकभाषांनी.
हो, लोकभाषा. गौतम बुद्ध आणि महावीर यांनी त्यांचे उपदेश संस्कृतसारख्या अभिजन भाषेऐवजी पाली आणि प्राकृतमध्ये दिले.
कारण त्यांना ते सामान्य माणसांपर्यंत पोचवायचे होते.
बरोबर. त्यांना त्यांचे विचार थेट लोकांपर्यंत न्यायचे होते. त्रिपिटकसारख्या बौद्ध धर्माचे महत्त्वाचे ग्रंथ पाली भाषेत आहेत.
म्हणजे या भाषांनी एक पाया घातला.
हो, की गंभीर वैचारिक साहित्य लोकांच्या भाषेत असू शकतं, हा पायाच या भाषांनी घातला.
म्हणजे एका अर्थी ज्ञानाला सामान्य माणसासाठी खुलं करण्याची ही सुरुवात होती.
हो.
आणि याच पार्श्वभूमीवर 13व्या शतकात महाराष्ट्रात एक प्रकारचा वैचारिक नवजागरण, एक रेनेसान्स सुरू झालं.
हो, या चार भावंडांची कथाच मुळात विलक्षण आहे. त्यांचे वडील विठ्ठलपंत यांनी संन्यास घेतला होता, पण गुरूंच्या आज्ञेनुसार ते पुन्हा गृहस्थाश्रमात परतले.
आणि त्या काळात हे धर्मबाह्य मानलं जायचं.
अगदी. त्यामुळे समाजाकडून या कुटुंबाला वाळीत टाकण्यात आलं. त्यांना प्रचंड अपमान आणि त्रास सहन करावा लागला.
एक मिनिट, मला इथे थांबायला आवडेल. तुम्ही उल्लेख केलेल्या ताटीचे अभंग या संकल्पनेबद्दल मी ऐकलं आहे, पण त्यामागची नेमकी कथा काय आहे?
खूप सुंदर प्रश्न आहे.
ताटी म्हणजे दार, बरोबर? तर ही दारावर रचलेली गाणी होती का?
हो, ताटी म्हणजे दार. एकदा असंच समाजाच्या वागण्याने निराश होऊन तरुण ज्ञानदेव झोपडीत जाऊन आतून दार लावून बसले. ते कोणाशीच बोलायला तयार नव्हते.
अच्छा.
तेव्हा त्यांची लहान बहीण मुक्ताबाई दाराबाहेरून त्यांना समजावत होत्या. त्यांनी ज्ञानदेवांना जी विनवणी केली, जे उपदेशाचे बोल सुनावले, तेच.
तेच ताटीचे अभंग.
हो, तेच ताटीचे अभंग म्हणून प्रसिद्ध झाले.
ती लहानगी मुक्ताबाई ज्ञानदेवांना म्हणाली, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा.
वा, म्हणजे योगी पुरुषांनी लोकांचे अपराध सहन करायचे असतात.
बरोबर. हे अभंग म्हणजे केवळ कविता नाही, तर करुणा आणि समजूतदारपणाचा एक अद्वितीय आदर्श आहेत.
अप्रतिम. म्हणजे ज्या परिस्थितीतून ते गेले त्यातूनच त्यांच्या साहित्याला एक वेगळीच खोली मिळाली.
अगदी.
आणि याच अनुभवांच्या भट्टीतून ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ निर्माण झाला, जी केवळ गीतेवरची टीका नाही, तर त्याहून खूप काहीतरी अधिक आहे.
नक्कीच. ज्ञानेश्वरीचं सगळ्यात मोठं योगदान काय असेल, तर त्यांनी अध्यात्माचा, देवापर्यंत पोचण्याचा मार्ग सामान्य माणसासाठी खुला केला.
म्हणजे कसा?
तोपर्यंत अशी समजूत होती की देव शोधायचा असेल, मोक्ष मिळवायचा असेल, तर घरदार संसार सोडून वनात जावं लागतं.
हो, संन्यास घ्यावा लागतो.
ज्ञानेश्वरांनी सांगितलं, काहीही सोडायची गरज नाही. आपलं रोजचं आयुष्य जगून, आपली कर्तव्य पार पाडूनही तुम्हाला स्पिरिच्युअल प्रोग्रेस करता येतो.
चला मग यातील मूळ विचाराकडे येऊया. ज्ञानेश्वरीची सुरुवातच अर्जुनाच्या मोठ्या भावनिक आणि मानसिक गोंधळाने होते.
हो, तो एक महान योद्धा आहे, पण
पण रणांगणावर आपल्याच लोकांना, गुरुजनांना, भावंडांना समोर पाहून तो शस्त्र टाकून देतो.
आणि त्याचा प्रश्न खूप मूलभूत आहे. तो म्हणतो, यांना मारून मिळालेल्या राज्याचा मला काय उपयोग?
मला नेहमी हा प्रश्न पडतो की तो इतका का खचला असेल? हे केवळ कौटुंबिक प्रेम होतं की त्याहूनही खोल एक प्रकारची एक्झिस्टेन्शियल क्रायसिस होती?
हाच तर ज्ञानेश्वरीच्या तत्वज्ञानाचा प्रवेशबिंदू आहे. अर्जुनाचा प्रश्न केवळ नात्यांचा नाहीये, तर तो कर्माच्या अर्थाचा आहे.
अच्छा.
मी जे करतोय ते योग्य आहे का? त्याच्या परिणामांची जबाबदारी माझी आहे का? या विचाराने तो खचला आहे.
आणि इथेच श्रीकृष्ण त्याला मार्ग दाखवतात.
हो, ते त्याला दोन मार्ग सांगतात, कर्मसंन्यास आणि कर्मयोग. कर्मसंन्यास म्हणजे सर्व कर्मांचा त्याग करून साधू बनणं. पण श्रीकृष्ण म्हणतात, कर्मयोग हा मार्ग सर्वसामान्यांसाठी अधिक सोपा आणि श्रेष्ठ आहे.
कर्मयोग म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करत राहणे.
बरोबर.
पण मला एक सांगा, सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ, म्हणजे सुखदुःख, नफा तोटा, जय पराजय समान मानणं, हे केवळ एक आदर्शवादी वाक्य नाही का?
म्हणजे ते व्यवहारात शक्य आहे का असं विचारायचंय तुम्हाला?
हो. आजच्या कॉर्पोरेट जगात जिथे सतत टार्गेट्स आणि डेडलाईन्स असतात, जिथे यश आणि अपयशावरच तुमची किंमत ठरते, तिथे हे आतून स्थिर राहणं प्रॅक्टिकल तरी आहे का?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा, आणि ते अशक्य वाटू शकतं कारण आपण स्वतःला आपल्या भावना आणि बाह्य परिस्थितीशी जोडून घेतो.
हो ना.
ज्ञानेश्वर इथेच त्रिगुणांचा सिद्धांत मांडतात, सत्व, रज आणि तम.
थांबा, परत एकदा तुम्ही एक तांत्रिक संकल्पना वापरली, सत्व रज तम. सामान्य श्रोत्यांसाठी याचा अर्थ काय हे सोपं करून सांगाल का?
नक्कीच. या तीन गुणांना आपण आपल्या स्वभावाचे तीन गिअर्स समजू शकतो.
तीन गिअर्स. अच्छा, हे मनारिक आहे.
हो. तम म्हणजे न्यूट्रल गिअर, आळस, निष्क्रियता, गोंधळ.
रज म्हणजे पहिला दुसरा गिअर, ज्यात सतत धावपळ, महत्वाकांक्षा, स्पर्धा, राग, द्वेष असतो.
म्हणजे आजची कॉर्पोरेट लाईफ.
बऱ्याचदा हो, याच गिअरमध्ये चालते. आणि सत्व म्हणजे टॉप गिअर, शांत, स्थिर, ज्ञान आणि आनंदाची अवस्था. ज्ञानेश्वर म्हणतात की खरा ज्ञानी माणूस हा या गिअर्समध्ये अडकत नाही, तो एक कुशल ड्रायव्हर असतो.
म्हणजे तो गरजेनुसार गिअर वापरतो.
हो, पण गाडीवर म्हणजे स्वतःच्या मनावर त्याचं पूर्ण नियंत्रण असतं. तो या तीनही गुणांच्या पलीकडे गेलेला असतो. तो केवळ साक्षी असतो.
वाव! म्हणजे खरा विजय रणांगणावर नाही, तर आपल्या डोक्यातल्या ह्या गिअर्सवर नियंत्रण मिळवणं आहे.
अगदी.
आपल्या आतल्या भावनांच्या वादळाला शांत करणं हेच खरं शौर्य आहे. या दृष्टिकोनातून पाहिलं तर युद्धाचा अर्थच बदलून जातो.
अगदी तसंच. ज्ञानेश्वर एक सुंदर उदाहरण देतात. ते म्हणतात, ज्याप्रमाणे आकाशातील सूर्य पाण्यात प्रतिबिंब असूनही पाण्याने ओला होत नाही.
किंवा पाण्यातील दोषांनी खराब होत नाही.
बरोबर. त्याचप्रमाणे आत्मज्ञानी व्यक्ती शरीरात राहूनही शारीरिक क्रिया प्रतिक्रियांपासून, सुखदुःखांपासून अलिप्त राहते.
जन्म आणि मृत्यू हे शरीराचे धर्म आहेत, आत्म्याचे नाहीत.
हो, आत्मा केवळ साक्षी आहे.
याचाच अर्थ बाहेरच्या जगात काहीही घडो, यश मिळो वा अपयश, कोणी कौतुक करो वा टीका, त्या घटनांनी आपल्या आतल्या शांततेला धक्का लागू न देणं.
बरोबर.
समुद्राच्या पृष्ठभागावर कितीही लाटा उसळल्या तरी समुद्राच्या पोटात जी शांतता असते तशी शांतता मिळवणं हेच खरं यश आहे.
तुम्ही अगदी अचूक सार काढलाय. खरा विजय म्हणजे स्वतःच्या आत इतकं स्थिर होणं की कोणतीही बाहेरची नजर किंवा परिस्थिती तुमच्या आतल्या शांततेला भंग करू शकणार नाही.
आणि हा जो प्रवाह ज्ञानेश्वरांनी सुरू केला तो पुढे कसा वाढला?
हा भक्ती आणि तत्वज्ञानाचा प्रवाह पुढे संत नामदेवांसारख्या संतांनी नेला. नामदेवांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने अभंग रचले.
संपूर्ण कुटुंबाने?
हो. त्यांची आई, वडील, पत्नी, मुलं, इतकंच काय तर त्यांची दासी जनाबाई, या सर्वांनी मिळून भक्तीला एका कौटुंबिक उत्सवाचं रूप दिलं.
हे खूपच विलक्षण आहे.
आणि त्यांचे अभंग हे भावनांच्या तीव्रतेसाठी आणि साधेपणासाठी ओळखले जातात.
म्हणजे तेव्हा साहित्याचा आणि अध्यात्माचा केंद्रबिंदू हा आतला प्रवास होता. पण मग इतिहासाने एक असं वळण घेतलं जिथे लोकांच्या समस्या केवळ पारमार्थिक नव्हत्या, तर रस्त्यावरच्या, समाजातल्या होत्या. इंग्रज आले, नवी शिक्षण पद्धती आली.
सामाजिक रूढींवर प्रश्न विचारले जाऊ लागले.
बरोबर. साहजिकच लेखकांच्या लेखणीची दिशाही बदलली असणार नाही का?
हो, हीच ती दुसरी मोठी लाट होती. इंग्रजी राजवटीनंतर साहित्याचा रोख अध्यात्माकडून समाजसुधारणेकडे वळला.
बाळशास्त्री जांभेकर, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख.
आणि अर्थातच महात्मा ज्योतिराव फुले यांसारख्या लेखकांनी लेखणीला तलवारीसारखं वापरलं.
खरंय.
त्यांनी समाजातील चुकीच्या रूढी, अंधश्रद्धा आणि विशेषतः ब्राह्मणी वर्चस्वावर कठोर टीका केली.
त्यांच्यासाठी साहित्य हे समाज परिवर्तनाचं एक शक्तिशाली साधन होतं.
म्हणजे साहित्याची भूमिकाच बदलली. ते आता केवळ मोक्षाचा मार्ग दाखवणारं नव्हतं, तर समाजातल्या अन्यायावर बोट ठेवणारं बनलं.
हो.
आणि मला वाटतं 20व्या शतकात यात आणखी दोन स्पष्ट प्रवाह निर्माण झाले. मी प्रसिद्ध खांडेकर फडकेवादाबद्दल बोलतीये.
बरोबर. 20व्या शतकात आपल्याला मराठी साहित्याचे दोन मोठे प्रवाह दिसतात. एका बाजूला होते वि. स. खांडेकर.
जे जीवनासाठी कला या विचाराचे होते.
हो, त्यांच्या प्रत्येक कादंबरीचा विषय कोणता ना कोणता सामाजिक प्रश्न असायचा. उदाहरणार्थ, दोन ध्रुवमध्ये त्यांनी कष्टकरी वर्ग आणि भांडवलदार यांच्यातील संघर्ष दाखवला.
म्हणजे त्यांच्यासाठी साहित्य हे समाजाला अधिक चांगलं बनवण्याचे एक माध्यम होतं.
अगदी. आणि दुसऱ्या बाजूला होते ना. सी. फडके.
जे कलेसाठी कला या विचाराचे कट्टर पुरस्कर्ते होते.
हो, फडके यांचं मत होतं की साहित्याचा मुख्य उद्देश वाचकांचं मनोरंजन करणं आहे. त्यांना जीवनातील कठोर वास्तवातून बाहेर काढून एका सुंदर काल्पनिक जगात घेऊन जाणं.
त्यांच्या लेखनात मग सामाजिक समस्यांवर चर्चा नसे.
नाही, प्रेम, सौंदर्य आणि कला यावर भर असायचा. थोडक्यात, एकाच काळात साहित्याचे दोन मोठे अड्डे होते. एक म्हणत होता की साहित्याने समाजाचा आरसा बनायला हवा.
आणि दुसरा म्हणत होता की साहित्याने लोकांना त्यांच्या दुःखांपासून दूर नेणारी एक सुंदर खिडकी बनायला हवं.
बरोबर.
यातला कोणता विचार जास्त प्रभावी ठरला असं तुम्हाला वाटतं, की ही निवडच चुकीची आहे?
मला वाटतं ही निवडच चुकीची आहे. या दोन्ही प्रवाहांनी मराठी साहित्य समृद्ध केलं. यातूनच मराठी साहित्याची लवचिकता आणि व्यापकता दिसून येते.
अच्छा.
माझ्या लहानपणी घरात दोन्ही प्रकारची पुस्तकं असायची. वडील खांडेकरांना वाचायचे आणि आई फडक्यांना.
अरे वा.
घरातच कलेसाठी कला विरुद्ध जीवनासाठी कला यावर वादविवाद व्हायचा. हे दोन्ही प्रवाह आवश्यक होते. एकीकडे साहित्य क्रांतीचं साधन बनत होतं, तर दुसरीकडे ते लोकांच्या थकलेल्या मनाला विरंगुळाही देत होतं.
तर आजच्या या चर्चेतून आपण मराठी साहित्याचा उगम, त्याचा विकास आणि त्यातील तत्त्वज्ञानाचा गाभा पाहिला.
हो.
पाली आणि प्राकृत भाषांनी तयार केलेल्या पायावर ज्ञानेश्वरांच्या तत्त्वज्ञानाने एक भव्य इमारत उभी केली आणि नंतरच्या काळात समाजसुधारकांनी आणि आधुनिक लेखकांनी त्या इमारतीला आपापल्या विचारांनी सजवलं.
आणि या सगळ्या प्रवासाच्या केंद्रस्थानी कुठेतरी तो ज्ञानेश्वरीचा विचार कायम राहिला.
कोणता?
खरा विजय बाह्य परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात नाही, तर स्वतःच्या आत इतकं स्थिर होण्यात आहे की कोणतीही गोष्ट तुमच्या मनाची शांतता भंग करू शकणार नाही.
या चर्चेनंतर एक विचार मनात येतो. ज्ञानेश्वरी सांगते की सर्व काही मीच आहे, म्हणजे एव्हरीथिंग is me. ईश्वर आणि सृष्टी वेगळी नाही.
बरोबर.
जर हे खरं असेल तर जगातले संघर्ष हे आपण विरुद्ध ते असे न राहता एकाच अस्तित्वातील आंतरिक मतभेद ठरतात. या दृष्टिकोनातून जगाकडे पाहिल्यास काय बदल होईल?
असेल तर बुकवाईज विथ अनिलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.